तर मित्रांनो, आपण आता आपल्या डवऱ्यामध्ये पाणी टाकलेले आणि आपण आज त्या खोडामध्ये बसणार आहे झाडाच्या. आणि पाहू बघा, आज या ठिकाणी ना आपल्याला कोणकोणते प्राणी बघायला भेटते. हे बघा, ह्या झाडाच्या आडा आपण इथं लपून बसणार इथं आणि इकडून जो प्राणी येईल ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. पाहू मित्रांनो, कोणकोणते प्राणी येतात आणि किती आपल्याला आज या ठिकाणी प्राणी बघायला भेटतात, पक्षी बघायला भेटतात. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण या ठिकाणी ना या खोडामध्येच बसणार आहे इथं आणि इथून मी तुम्हाला प्राणी दाखवणार आहे. भेकर ह्या आपल्या या ठिकाणी पाणी प्यायला इथं असते आणि आज आपण इथून त्या खोडामध्ये मी बसणार आहे. आज पाहू आपले किती बेकरी बघायला भेटते. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण इथे दडून बसलेलो आहे आणि आपल्याला थोडक्यात आता पावलांचा आवाज येतोय. बघा, आपण आस्ते आस्ते बोलतोय कारण आपल्याला भेकर बघायची. बघा, भेकराच्या पावलाचा आवाज येतोय. आले बघा, आले बघा.
तर मित्रांनो बघा, पूर्ण चौकशी करते. ही जो प्राणी आहे हा पूर्ण चौकशी करतोय. आता आपल्या पाठीमागे येऊन बघतोय तो, कारण त्याला पहिल्यांदाच या ठिकाणी आपण दगडावरची दगड ठेवले, आपण त्या दगडामागं दडून बसलेलो आहे, त्याच्यामुळे तो चौकशी करतोय. आता आपल्या पाठीमागे येऊन पाहतोय आपल्याला तो. बघा मित्रांनो, आला बघा, परत फिरून आलाय. आणि आज त्याला जरा वेगळा वाटलंय, कारण त्या ठिकाणी दगड दिसतंय. त्याला पूर्णपणे संशय आलेला आहे की कोणीतरी आहे. मित्रांनो, हा प्राणीसुद्धा, रानातला प्राणीसुद्धा खूप हुशार असतोय. बघा बघा तो कसा बघतोय आपल्याकडं. त्याने पूर्णपणे चौकशी केली. दररोज त्या ठिकाणी दगड नव्हता आणि आज त्या ठिकाणी दगड कसा आलाय याचा विचार करतो तो प्राणी. बघा, पूर्णपणे चौकशी करूनच येतोय. बघा, वास सुद्धा घेतोय. मित्रांनो, हा जो प्राणी आहे याने पूर्णपणे खात्री करूनच हा पाणी प्यायला येणार आहे. पुढे जोपर्यंत पूर्ण खात्री होत नाही तोपर्यंत तो पाणी प्यायला येणार नाही. बघा, चौकशी करतोय तो नक्की काय आहे. मित्रांनो, आपण जर हललो ना तर तो लगेच पळून जाऊ शकतो, त्यामुळे आपण हलत नाहीत अजिबात. आला बघा, आला बघा. त्याला पूर्णपणे डाऊट आलाय, इथं कोणतरी बसलंय, त्याच्यामुळे पुढं पाणी प्यायला येत नाही. बघा बघा, पूर्ण डाऊट आलंय. पण मित्रांनो, आपण कोणती हालचाल न करते ना आपण जरा शांत बसणार आहे. आपला मोबाईल थोडा चमकतोय, त्याच्यामुळे तो जरा थोडासा संशय आलाय त्याला.
बघा बघा, पूर्ण मागं फिरून पाहतोय. मित्रांनो, आपण जर नाही ना हललो तर ते पुन्हा येईल, पण आपण जर हललो तर तो तिथूनच पळून जाऊ शकतोय. जोपर्यंत आपण हालत नाही ना तोपर्यंत त्याला पूर्णपणे डाऊट येणार नाही, कारण त्याला खात्री करायची नेमका कोणी आहे का, बरं हालत आहे का, त्यामुळे ते उभा राहिला आहे. बघा, जोपर्यंत तो पाणी पिऊन जात नाही तोपर्यंत आपण इथून हलणार नाही.
तर बघा मित्रांनो, बघा पाऊल कसा आपटते ती. हा जो पाऊल आहे हा जोर जोरात आपटते, कारण त्यांना पूर्ण संशय आलेले, त्याच्यामुळे ती पाऊल आपटीत बघा कसं जोर जोरात पाय टाकते बघा, दबकत दबकत चाललेले. आता पूर्ण खात्री झालेली आहे मित्रांनो तिची, तरी पण ती दबकत आलेली पाणी प्यायला. बघा बघा मित्रांनो, ही आहे भेकर, हिला हरिण पण म्हणते आता. तर चला बघा पाणी प्यायला लागलेली, तिला मस्तपैकी पाणी पिऊन देऊ आपण, तिला कोणताही त्रास द्यायचा नाही मित्रांनो आपल्याला. बघा कशी बघते बघा आपल्याकडं बघा. तर चला बघा मित्रांनो, हे आहे भेकर, मस्तपैकी पोटभर पाणी पिली आणि गेले. बघा आपण जर हललो असतो ना मित्रांनो तर ती पाणीसुद्धा पिली नसती, कारण आपण हलत नाही तो, त्यामुळे ना बघा मागे फिरून बघते बघा, आपण हलत नाही ना त्याच्यामुळे तिला पाणी प्यायला भेटला. हे बघा आपण जर हललो असतो तर ती थांबली नसती, सनाट पाहिली असती. एक मग चप्पल हा प्राणी, हिला भेकर म्हणतोय आम्ही. बघा आता गेली. हां बघा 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 काय आलंय बघा. बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी ना कोकात्र्या, लाल पायाची कोकात्री बघायला भेटली इथं बघा. भेकर गेली आणि कोकात्री आल्या. हे बघा, हे आहे लाल पायाची कोकात्री.
तर चला मित्रांनो, बघा आपल्या कोकत्र्या आणि या ठिकाणी भेकर पाणी पिऊन गेलेले. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला नाही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.